आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी शहरातील वाढत्या कचऱ्याच्या समस्येकडे महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी माजी नगरसेवक गणेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज 22 सप्टेंबर रोजी एक अनोखे आंदोलन करण्यात आले. शहरातील विविध भागांतून सहा गाड्यांमध्ये भरून आणलेला कचरा त्यांनी थेट महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ आणला. यातील एका गाडीतील कचरा त्यांनी तिथेच खाली केला, ज्यामुळे प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. गेल्या अनेक दिवसांपासून परभणी शहरात कचरा उचलला जात नसल्याने जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. यामुळे दुर्गंधी पसरत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत अनेकदा तक्रार करूनही प्रशासन दखल घेत नसल्याने अखेर देशमुख यांनी हे अभिनव आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आंदोलनादरम्यान गणेश देशमुख यांनी प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत, नागरिकही त्रस्त झाले आहेत, पण महानगरपालिका डोळेझाक करत आहे. आम्ही अनेकदा निवेदन दिले, आंदोलन केली, पण उपयोग झालेला नाही, असे ते म्हणाले. त्यांनी आणलेल्या कचऱ्यामुळे महानगरपालिकेच्या आवारात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घडलेल्या प्रकाराची माहिती मिळताच महापालिकेचे आयुक्त तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी देशमुख यांचे निवेदन स्वीकारले आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. आयुक्तांनी शहराची कचरा समस्या गंभीर असल्याचे मान्य केले आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडविण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की कचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक उपाययोजना तातडीने सुरू केल्या जातील आणि शहरातील स्वच्छतेची स्थिती सुधारण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाईल. दरम्यान या घटनेमुळे परभणी शहरातील कचरा व्यवस्थापनाचा पुन्हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गणेश देशमुख यांच्या आंदोलनाची शहरात जोरदार चर्चा सुरू असून त्यांच्या या कृतीमुळे प्रशासनावर मोठा दबाव वाढला आहे. आता आयुक्तांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता कशी करतात याकडे परभणीकरांचे लक्ष लागून आहे. आणि आज महापालिकेविरोधात हा कचरा टाकून तुम्ही निषेध व्यक्त करत आंदोलन केलं, काय भूमिका?
सध्या नवरात्रीचा सण चालू झालाय, सणवाराचे सण सुरू झाले आणि अशा पिरियडमध्ये महानगरपालिकेकडून कचरा गोळा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही. इतक्या दिवसापासून लोक अक्षरशः त्रसले या कचऱ्यासाठी, तरी झोपलेल्या प्रशासनाला कुठेतरी जाग यावं म्हणून हे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या प्रशासनाला आम्ही वारंवार पत्र केलं, विनंत्या केल्या की बाबा लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, तर तुम्ही लवकरात लवकर याबद्दल काहीतरी ठोस पावलं घ्या. पण झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरावं लागलं.
आजची ही जी भूमिका आपण आक्रमक घेतली, याच्यावरून काय वाटतं की प्रशासनाला खरंच जाग येईल का, की खरंच करतील का असं?
नाही, आता ह्या पद्धतीहून तर वाटेल की आम्हाला हे तर फक्त त्यांना एक डेमो पद्धतीने आम्ही दिलंय की बाबा आम्ही हे आता जे केलंय तर हे फक्त या इथपर्यंत होतं. ह्याच्यानंतरचं जे राहील ते माननीय कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या तिथं राहील, त्याच्यानंतर कमिशनर साहेबांच्या घरी सुद्धा जाईल, हे मी एवढं सांगू शकतो.
नाही, ही वेळ येते आज आज कचरा घेऊन इथं टाकण्याची, आपल्याला सगळ्यांना दुर्गंधीचा शहरवासियांना त्रास होईल, ही वेळ येते म्हणजे अजून याच्या पुढे काय असू शकतं?
नाही, या पद्धतीमध्ये आता कसं झालं, महानगरपालिका नवीन कमिशनर आले, ठीक आहे, त्यांनी गोष्टीचं हाताळणी व्यवस्थित करा, पण आरोग्य संदर्भातली गोष्ट आहे, उद्याच्याला रोगराई झाली तर कोण जिम्मेदार राहणार त्या गोष्टीला? त्याच्यामुळे की
शासन, केंद्र शासन नारा लावतो, स्वच्छ परभणी, सुंदर परभणी किंवा हा नारा आहे, हा कुठेतरी याला छेद देण्याची गोष्ट झालेली आहे असं वाटतं.
हो, हे 100% की ज्यावेळेस आम्ही स्वच्छ भारत अभियानचं चालू केलं होतं त्यावेळेस परभणी 2 नंबरला आम्ही स्वतः आणली होती.
स्वतः आणली.
त्यावेळेस रेकॉर्ड साहेब होते, मी सभापती होतो. तर आम्ही त्यावेळेस स्वच्छतेच्या बाबतीत खूप काही कामं केली. तर कुठेतरी असं वाटतं की आपण एवढं मोठं प्रयत्न केले आणि हा नवीन प्रशासकीय अधिकारी येताना आपली परभणी खराब करून जातात असं वाटायला कुठेतरी.
काय सांगाल आयुक्तांना, काय अपेक्षा?
की लवकरात लवकर हे परभणी शहराची जी कचऱ्याची बकाल अवस्था झालेली आहे की तुम्ही लवकरात लवकर नीट करावी अशा आमच्या सगळ्या परभणीकरांकडून एक इच्छा व्यक्त करतो.